नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक तुमचं मनापासून स्वागत करतो माझ्या या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत त्या गोष्टीवर जी थेट आपल्या शेतकऱ्यांच्या घामाला, त्यांच्या स्वप्नांना स्पर्श करते, ती म्हणजे ओला दुष्काळ. मित्रांनो, शेतकरी म्हणजे धरतीचा राजा. तो उन्हातान्हात राबतो, कधी डोक्यावर कडक ऊन तर कधी काळ्या ढगांचा पाऊस सहन करतो. पण पाऊस हा शेतकऱ्याच्या जीवाला देवासारखा असतो आणि कधी कधी तोच पाऊस शाप बनतो. मुसळधार पावसाने शेतं बुडतात, पिकं वाहून जातं आणि शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर त्यांचं संपूर्ण कष्टाचं स्वप्न चिखलात गाडलं जातं. यालाच आपण म्हणतो ओला दुष्काळ. आणि महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील शेतकरी सध्या ही परिस्थितीशी झुंजत आहे. सरकारच्या नियमानुसार जर एका दिवसात पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला आणि त्या पावसामुळे तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त नुकसान झालं तर त्या भागाला ओला दुष्काळग्रस्त घोषित केलं जातं. आता महाराष्ट्र याच्यामध्ये फेसोफेस बसत आहे. ओला दुष्काळ जाहीर करण्याचा हा निर्णय घेण्याचा अधिकार राज्य सरकारकडे असतो. हवामान खातं पावसाची नोंद करतं, महसूल आणि कृषी विभाग पंचनामे करतात आणि या सगळ्या अहवालाच्या आधारे मुख्यमंत्री हा निर्णय घेतात. पण खरी गोष्ट म्हणजे हा निर्णय शेतकऱ्याच्या जीवाला थोडासा आधार देतो. कारण एकदा तो कारण एकदा ओला दुष्काळ जाहीर झाला की शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिली जाते. जरी ही मदत अपुरी असली तरी संकटाच्या काळात तो आधार फार मोठा असतो. कर्जफेडीसाठी मुदतवाढ दिली जाते, कधी कधी व्याज माफ केलं जातं. घर कोसळलं असेल तर निवाऱ्याची सोय केली जाते. गुरेढोरं पोटभर खावीत म्हणून चारा छावण्या उभ्या केल्या जातात. शेतकऱ्यांच्या लेकराचं शिक्षण अडथळा नको म्हणून फीही माफ केली जाते. मित्रांनो, विचार करा, एका रात्रीत मुसळधार पावसामुळे शेतं बुडतात, घरं उद्ध्वस्त होतात, जनावरं उपाशी राहतात आणि तरीही दुसऱ्या दिवशी शेतकरी पुन्हा उठतो, अंगातील ताकद गोळा करतो आणि नव नवा दिवस सुरू करतो. अशा वेळी सरकारने दिलेला छोटासा आधारसुद्धा त्यांच्या मनात नवी आशा पेटवतो. पण खरी अपेक्षा हीच आहे की मदत फक्त कागदपत्री नको, योग्य वेळी योग्य शेतकऱ्यांच्या हातात पोहोचली पाहिजे. कारण शेतकऱ्याचा एक दिवस म्हणजे घरातील लेकरांचा पोटाचा प्रश्न असतो. ओला दुष्काळ जाहीर होणं म्हणजे फक्त एक सरकारी घोषणा नाही, तर ती आपल्या अन्नदात्याच्या संघर्षाला थोडं बळ देण्याचा प्रयत्न आहे.